गाडी चालली आपली वीसच्या.
मित्रांनो, एवढं भारी वाटतंय ना, आतापर्यंत सगळ्यात भारी धबधबा माझ्या लाईफ मधला. हे इकडे बघा तुम्ही, कॅमेऱ्यात एवढं पाणी साचलंय, हा बघा.
Om Sairam. O S R N P ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपण आहे आपल्या पॉईंट जवळ. या इथून आपल्याला वरती जायचंय ना. आपण एक हॉटेलच्या इथं छोट्यासा अनुराग म्हणून थांबलो. ही आपली डॉल्फिन आहे आणि आम्हाला कसल्या तर प्रकारचे किडे चावतात खूप, म्हणून लवकर उठलो, थोडं उठायला लेट झालं. आणि रात्री आपण इथनं परत आलोय कारण आपली गाडी स्केट होत होती. वरती बघा वातावरण वगैरे मस्त छान आहे. चला उठूयात आणि आवरूयात. आणि इथं आम्ही रात्री झोपलेलो मित्रांनो आणि आम्ही निघतोय. आपला महेश, तुषार आणि सागर आहेत. आणि तुम्हाला इथलं नाणे माचीचं व्हिडिओ दाखवतो. ओम साईराम. निसर्ग प्रेम टीम एन पी आणि O S R N P ब्लॉकमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आम्ही ट्रेकला सुरुवात केली. डॉल्फिनला त्या तिकडं माती मागं पार्क केलंय आणि निघालोय आपण नाणे माचीला. सागर पण फुल तयारीत आहे आणि जाऊयात, एन्जॉय करून येऊया. चला तर मग. वाटेमध्ये असे छान छानसे धबधबे लागत होते, मन प्रसन्न होत होतं. पुढे जाईल तसं आम्ही एक्सायटेड होत चाललेलो. हा धबधबा पण बघा किती वरतून पाणी पडतंय त्याचं, किती छान आवाज येतोय. आणि पुढं पण असे छोटे छोटे धबधबे आहेत आणि किती निसर्गरम्य वातावरण आहे बघू शकता तुम्ही. पाऊस पण मुसळधार पडतोय एकदम छानपैकी. सगळीकडे धुकं धुकं साचलंय आणि इकडं खाली पण बघू शकता सगळीकडे एकदम सकाळ सकाळचं धुकं आहे आणि पाणी खूप मस्त आणि छान वाहत आहे, तुम्ही बघू शकता.
एक नंबर. निसर्ग देवता. चला तर मग जाऊयात पुढे या.
मित्रांनो, या भाताच्या शेतीच्या कडेकडेने येऊन इथे एक उमराचं झाड आहे. इथं कन्फ्यूज होण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. <clears throat> आंब्याच्या झाडापासून आपल्याला पुढे जायचंय. Nanemachi गावात आल्यावरती पायवाट आहे राईट साईडला, आणि तुम्ही या पायवाटाने सरळ सरळ पुढे येऊ शकता. आपल्यासोबत सागर नवले, महेश आणि तुषार आहेत, जे आपल्याला गायडन्स करतायत पुढे जाण्याचं. आणि आतून इथून एक अर्धा इथून एक आपल्याला अर्धा तास पुढं ट्रेक करावं लागणार आहे. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, कारण आम्हाला येताना खूप साप दिसल्यात. आणि सेफ्टी बाळगा, चारी बाजूला सगळीकडे लक्ष असू द्या. आणि किती सुंदर वातावरण आहे बघा, धुकं वगैरे. तुम्हाला पुढचा सीन दाखवतो. आणि असंच पुढे चालत राहा. परत एक आंब्याचं झाड येतं इथं आणि तुम्ही जाऊ शकता पुढं हळूहळू. छोटे छोटे पाण्याचे धबधबे आहेत. हा मित्रांनो, या इथं पुढं आल्यावरती थोडं जंगल लागल, उमराची झाडं, आंब्याची झाडं आहेत. आणि परत तुम्हाला मी बॅकग्राऊंड सीन दाखवतो. या इकडं पाय वाट आहे. इथं असं पुढे गेल्यावरती जंगल आहे. या जंगलमधनं आपल्याला पुढे जायचंय. इथं बांबूची झाडं वगैरे आहेत आणि इथून पुढे जायचं. एक उमराचं झाड आहे. उमराच्या झाडापासून पुढे आल्यावरती आपली पोरं थांबल्यात. हळूहळू ट्रेक करत पुढे चला. खाली पायांची काळजी घ्या, दगड वगैरे. आणि इथं जळू पण आहेत, ते आपल्या अंगाला कधी चिटकतील त्याची पण काळजी घ्या. आणि घाबरू नका जळू वगैरे चावल्यावर. रक्त येतं, एक दीड दोन तास रक्त कंटिन्यू वाहतं, काय टेन्शन घेऊ नका. ते अशुद्ध रक्त पितं म्हणतात. मला पण एकदा महाबळेश्वरला चावलेला आणि त्यावेळेस आपल्याकडे काय व्हिडिओ वगैरे बनवायचं साधन नव्हतं. आणि इथून पुढं इकडं जायचंय का तिकडं माहीत नाही, पण सरळ जाऊया. चला मित्रांनो, या इथं झाड घावलंय आणि त्या झाडाच्या मुळ्या बघा, सॉरी झाड दिसलं आपल्याला.
धावलं नाही, झाड इथंच आहे, आपण बघायला आलोय.
आणि ह्या मुळ्या बघा, या दगडाला पूर्ण खाली वेटुळा मारून कशा जमिनीत घुसल्या. असं वाटतं की एखादं साप बीप आहे किंवा या दगडाला हे झाड खाते. अं, हे झाड कशाचं आहे माहित नाही, पण बघू शकता कसं भारी वाटलं एक आपल्याला. मित्रांनो, आपण कमीत कमी एक वीस मिनिटं चाललोय पुढं, कारण आधीमध्ये व्हिडिओ शूट करत. आणि वातावरण तुम्ही बघू शकता, हा हिरवागार निसर्ग, पक्ष्यांचा आवाज वगैरे एकदम छान भारी वाटतंय. आणि पाऊस वाढत चाललाय मुसळधार हळूहळू. आपल्याला पुढे जाऊन अजून पुढे ट्रेक करायचा आहे. तुम्ही या आणि शक्यतो सगळ्यांनी काळजी घ्या. माझं वारंवार सांगणं आहे तुम्हाला, या पाण्यातलं वगैरे जाताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक चाला. बघा पूर्ण आतमध्ये जंगल वगैरे, त्याच्यामुळे बघा ह्या पायवाटमधनं तुम्ही व्यवस्थित चाललं पाहिजे आणि सगळ्यांनी काळजी घ्या, कारण आता जंगल पूर्ण घनदाट झालंय. त्या जंगलात आपल्याला काळजी घ्यायला हवी. पोरं पुढे गेल्यात आणि सुंदर पक्ष्यांचा आवाज आहे.
आणि चला तर मग लवकर जाऊयात आणि मोबाईलची बॅटरी सेव्ह करून जो पॉइंट आहे त्या पॉइंटला जाऊयात. या जंगलातनं काळजी घ्या. आणि जंगलात पूर्ण पाऊस वाढलाय, व्हिडिओ खूप मोठी होईल पण बघा खूप मजा आहे पुढं. आणि वातावरण बघा कसं झालंय. आता मोबाईल मी ठेवतो आणि पुढे व्हिडिओ रेकॉर्ड करतो तुमच्यासाठी. मित्रांनो, या इथं पुढं आल्यावरती असं अं, छोटा धबधब्यागत लागेल आणि इथनं काळजी घेऊन पुढे जायचंय आपल्याला. तुम्हाला मी दाखवतो पुढं कसं आहे सीन आणि तुम्ही बघू शकता. आणि काळजी घ्या, खास करून खाली थोडी दरी आहे इथं आणि इथून आपल्याला पुढे जायचंय या छोट्याशा वॉटरफॉल मधून.
या इथून आपल्याला
आणि इथं काळजी घ्या बरं का, सांभाळून पाय टाका, कारण बरेच सोल वगैरे बुटाचे निघलेत, त्याच्यामुळं काळजी घेतलेली कधी पण चांगली. चला निघूयात पुढं पटापटा. मध्ये असे भरपूर सीन आहेत की तिथं मोबाईल काढून शूट करावाच लागतो आणि मोबाईल आपला फुल वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे एवढं पावसात भिजण्याची काही काळजी नाही. बाकीचे जे काही मोबाईल आहेत त्यांनी मोबाईल सांभाळून घ्या, पावसात बाहेर काढू नका. फुल स्पीड लागलाय, एनर्जी आली आणि फुल एक्सायटेड आहे बघायला लवकर काय सीन आहे. आणि जाऊयात चला पटकन. हे निसर्गाचं जे झाडावरनं पावसाचं गळून पाणी येते ना, ते पाण्याची वेगळीच चव आहे. एवढं गोड आणि शुद्ध पाणी की काय तुम्हाला सांगू शकत नाही मी. मित्रांनो, वाट पूर्ण कठीण आहे, पाय वाट आहे आणि सावकाश चाला बरं का सगळ्यांनी. पाणी पिऊन एकदम मस्त पोट भरले.
अरे ते अस्वल दावायचं राहील ना तुला तिथं.
आणि तिथे एक अस्वल राहिले, महेश म्हणतोय कसलं, चला बघूयात आपण काय आहे.
नाही, चल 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 दाखव, चल बघून.
आणि मित्रांनो, हे सुरट आणि अस्वल म्हणून प्राणी संबोधलं जातं याला. आणि हा असं प्राणी आहे की क्रेचर आहे जे अंगाला लागलं ना पूर्ण खाज उठते. याची केस वगैरे बघू शकता किती तीक्ष्ण आहेत. कॅमेरा फोकस झाला याच्यावर बघू शकता. याला सुरट म्हणतात. कसं त्यांनी पाणी पिंजरलंय अंगावरती. आणि जरा फोटोग्राफी करूयात. आणि याच्यापासून सावधान राहा, अंगाला जर लागलं याची केस खूप खाज. पुढं वाटत आपल्याला असं झाड लागेल आणि या झाडावरनं पुढं जायचं आपल्याला. आणि इथं बघा स्पायडरचं जाळ आहे आणि इकडं झाडाला कीड लागली. सावकाश डोक्याला लागण्याची शक्यता आहे. आपला टेंट आहे इथं आणि जाऊयात पुढं.
आणि इकडे दाखव, इकडं आता अनुमोल अनुमोल सागर विठ्ठल नवले.
मित्रांनो, धबधब्याचा आवाज येतोय आणि निघूयात आपण लवकर पुढं. धबधबा जवळ आलेला आहे आणि इथून सावकाश चला, पाय खूप घसरतायत.
आणि धबधब्याचा तुम्ही आवाज बघू शकता. हा बघा, पूर्ण खाली धुकं धुकं आहे. धबधब्याचं एवढं फॉग उडतंय ना, भारी आवाज ऐकून एवढं एक्साइटेड आणि मन भारी वाटतंय, तुम्हाला सांगू नाही शकत.
काही दिसत नाही.
आणि एवढं फॉग आहे की <laughs> बाप रे बाप, धबधबा तर काही दिसतच नाहीये. आणि ह्या इथं निशाण आहे धबधब्याचं, जो दगड आहे तिथं
व्हिडिओ काढ.
फॉग पूर्ण येतोय आणि पाय घसरण्याची शक्यता इथं भरपूर आहे. आणि बघू शकता माझ्या माग धबधबा आहे आणि व्यवस्थित सावकाश चालूयात. ए पाय घसरल, सावकाश हा, मस्करी करू नका. आणि सावकाश पुढे जाऊयात. चला या इथनं प्लीज सावकाश या, खूप घसरट वाट आहे आणि वाटेतनं सावकाशच चालायला हवं. सागर चल आणि सावकाश ये. वॉटरफॉल तर काही दिसत नाहीये धुक्यामुळं आणि तिथं काहीच आपल्याला दिसत नाहीये, तरी सावकाश या पुढं. आणि मेन गोष्ट म्हणजे काळजी घ्या. एवढं धुकं मी पहिल्यांदा बघितलंय. वॉटरफॉल तर आपल्याला काही दिसत नाहीये, कारण एवढं धुकं आहे, या धुक्यातनं तर घंटा काही दिसत नाहीये. बाप रे बाप, कसलं वार आहे. जरा समोर ये ना मित्रांनो. हे खाली पूर्ण धुका असल्यामुळे आपल्याला काही जाता आलं नाहीये, कारण एवढा फॉग आहे खाली. बघू शकता, खाली दाखव रे, खाली एवढा फॉग असल्यामुळे आपल्याला काही जाता येत नाहीये. या इथनंच आपण धबधब्यापासून वॉटरफॉल पासून परत आलोय. आणि हे एक मी निशाणी बनवली इथं छोटीशी, खूप दगड इकडे तिकडे ठेवून बनवलेलं आहे.
मला पण घे थोडं.
आणि एन्जॉय करा. आणि आपण तिकडे जाण्याचा जरा मार्ग शोधतोय, सापडला तर बघूया. नाक पाण्याने भिजलोय आम्ही आणि पुढं आपल्याला वाट पण नाहीये अजून, वाट शोधायची आपल्याला पलीकडे जायची आणि जाऊयात. आणि या धुकं बघा खाली, तिकडे वॉटरफॉल आहे आणि धुक्यामुळे काहीच दिसत नाहीये आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला लवकर आवरून दुसरी वाट बघायला लागेल. वाट जर सापडली तर ठीक आहे, पण पावसात शक्यता येऊ नका. पाऊस पडून गेला की थोडं ऊन शिरवाळ पडलं तर मग या, कारण आपल्याला काहीच सीन नाहीये बघता येत इथं.
वाटेत परत येताना आपल्याला एक छोटीशी विहीर सापडली.
चलो
त्या विहिरीत आपण मजा करूयात. स्वच्छ पाण्याची विहीर आहे, बघा तुम्ही.
एक नंबर पाणी आहे, असं पाणी पाहिजे. पहिल्यांदा एन्जॉय करतोय आम्ही.
तिथे एक हात ठेव आणि इथे एक ठेव. थांब, हे मला मारू दे आता.
आता या विहिरीतला व्ह्यू बघा. मोबाईल पडायला नको, एवढी पाणी स्वच्छ आहे ना. बघा व्हिडिओ. मोबाईल पडून देऊ नको. हा हा चालेल. मित्रांनो, या विहिरीत एवढी मजा यायला लागली ना, काय सांगू तुम्हाला, सांगायला कमीच आहे तेवढे. आता मी डायरेक्ट मोबाईल घेऊन उडी मारणार. हा कसा होता व्ह्यू
मित्रांनो, थोडं कॅमेऱ्यात पाणी गेलंय आणि राहिली गोष्ट, आम्ही परत एकदा ट्रेकला आलोय. पूर्ण पाऊस बंद आहे आणि सकाळी धुकं होतं आणि आता धुकं नाहीये. आणि वाव, भेंडी खतरनाक. मित्रांनो, आपला पैसा वसूल झालाय काही म्हणा. डोळ्याचं पारणं फेडल असं हे दृश्य आहे. अजून पूर्ण समोर जाऊन दृश्य बघा. जगात भारी, निसर्ग भारी, एकच व्ह्यू बघू शकता. आणि इथं कोण पर्यटक आल्यात, सकाळी कोणीच नव्हतं. आणि बघा तुम्ही खतरनाक व्ह्यू.
पुढे जाता येतं.
एक नंबर व्हिडिओ. एक मिनिट आम्हाला जाऊ दे. खतरनाक यार, स्वर्ग. वाव, माइंड ब्लोईंग. डोळ्याचं पारणं फेडेल असं दृश्य. सकाळी इथंच आपण बिस्किट वगैरे खाल्लेली. खतरनाक भाई, खतरनाक. बाबू किती खोल आहे. बाबा बाबा बाबा, नाद खुळा. वाव वाव, फंटॅस्टिक. खतरनाक भाई, खतरनाक. झूम करतो थोडा.
अरे नाही बा. मित्रांनो, हे दृश्य एवढं भारी आहे ना, डोळ्यात सगळं पारणं फेडतंय. आई शपथ, एवढं भारी वाटतंय ना. आतापर्यंत सगळ्यात भारी धबधबा माझ्या लाईफ मधला. हे इकडचं वरती बघा निसर्ग आणि खाली इथं धबधबा बघा कसला जोरात आहे. एक नंबर वाटतंय व्ह्यू बघा तुम्ही. आणि हा समोर जाऊन थोडा मी दाखवतो तुम्हाला, प्रयत्न करतो. काय खतरनाक व्ह्यू आहे. वाव. फाय एक्स मध्ये करतो बघा. पूर्ण आता आपण धबधब्याच्या जवळ आलोय. माइंड ब्लोइंग व्ह्यू आहे, खतरनाक. आई शपथ मी सांगू शकत नाही. आता आपण त्या धबधब्याजवळ जाणार आहे. मगाशी आपण पाठीमागं होतो, आता पूर्ण धबधब्याजवळ आलो. सीन बघा, पूर्ण दरीचा सीन बघा. आणि जिकडे तिकडे बघल तिकडे धबधबे, नुसते धबधबे. एक नंबर. किती हजारो मॅट्रिक लिटर पाणी पडत असेल. काय सीन आहे. आणि या सीन मध्ये एवढे एन्जॉय करायचा की सांगता येत नाही. अशी दृश्य, असे निसर्ग रम्य ठिकाणी तुम्ही वेळ काढून जात जा आणि लाईफ एन्जॉय करा. आ बघू शकता तुम्ही खालचा दृश्य, एक नंबर वातावरण आणि कडक हा सीन. एकदम आपण वॉटरफॉलच्या जवळ आहे, खतरनाक. आणि हे मस्त दृश्य तुम्ही बघू शकता. काय वातावरण आहे, एक नंबर. लाईफची खरी एन्जॉय इथं आहे.
एक नंबर.
आणि खाली बघा किती खोल दरी आहे. दरी दाखव, दरी सगळ्या पुढे गेली. आणि खाली दरी बघू शकता, काय पूर्ण जिकडे जाईल तिकडे धबधबे धबधबे. एक नंबर. आपण चाललोय पुढं. जर कॅमेराचा बॅटरी किंवा कॅमेरा नीट चालला तर आपण बघूयात हे दृश्य किती भारी आहे.
आणि पूर्ण धबधब्याच्या एकदम जवळ आलोय आपण. किती जवळ आहे ना तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. हे फक्त दृश्य आहे ना तुम्ही डोळ्यांनीच बघू शकता. आपले मित्र वगैरे आहेत सगळे. आणि थोडा कॅमेरा पुसून घेऊयात आणि पुढे जाऊयात. खतरनाक व्ह्यू. तर सांगायचं तर अख्ख्या फोनमध्ये पाणी गेलंय आपल्या. आणि आपण त्या धबधब्याच्या एवढ्या जवळ आहे ना, थोडं रिस्क नको घ्यायला, काळजीपूर्वक स्थलांतर करू, कारण पाय घसरतायत. हो बघा, एकदम वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहे. आणि तुम्ही हा वॉटरफॉल बघू शकता, काय डेंजर आहे आणि किती खोल आहे, एकदम भारी. आणि आपण पुढच्या वॉटरफॉलला जाऊयात लवकर. आणि मोबाईलची बॅटरी जेवढ्या वेळ वाचवता येईल तेवढी वाचवूयात. एवढ्या जवळ कोणच गेलं नसेल मे बी. हा हा बघा किती जवळ आहे आपण धबधब्याच्या. आणि एकदम निसर्गरम्य वातावरण, किती खोल आहे दरी बघा, जिकडं तिकडं दरीच दरी. वाव, फोन आता सांभाळून ठेवतो आणि पुढे नेतो. हे होतं धबधब्याचं पाणी, जिथून सुरुवात होती म्हणजे धबधबा खाली दिसायला. आणि हे बघा एवढ्या जवळ आहे आपण धबधब्याचा, किती भारी सीन आहे हा. आणि तिथं आपण मस्त जमलं तर कॅम्प लावणार आहे, टेंट आपला. पुढे जाता येणार नाही आपल्याला. मित्रांनो पूर्ण धबधबा बघा इथं आहे, जो लांबनं दिसत होता तो पूर्ण कॅमेऱ्यात धुकं साचलंय आणि पूर्ण आपण एकदम धबधब्याच्या पूर्ण जवळ आहे. कॅमेरा एवढा पावसात भिजलाय की सांगू शकत नाही, तरी पण आपण असल्या पाण्यातनं पुढे जातोय. पाणी खूप जोरात वाहतंय आणि वरचा धबधबा बघा तुम्ही, कॅमेऱ्यात एवढं पाणी साचलंय. हा बघा काहीच दिसत नाहीये, तरी पण आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतोय. चला मित्रांनो, आता तुम्ही बाहेरचा सीन बघा, हा कसं आहे. या हा बघा फुल सीन आहे इकडं, मस्त वॉटरफॉल, मस्त लाईफ एन्जॉय करा आणि मस्त एन्जॉय करा. त्याच्या आईला इकडं सीन बघा, त्या साईडचा बघ सागर, फुल जन्नत.
ओम साईराम मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट करा, सांगा. अजून याच्यात काय बदल हवा ते पण सांगा. आणि मित्रांनो, लाईफमध्ये थोडा वेळ काढून फिरायला जावा, निसर्गाच्या सानिध्यात जावा, निसर्गावर प्रेम करा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.